हे जग चित्रविचित्र लोकांनी भरलेलं आहे. बरे, हे विचित्र लोक कधी काय करतील सांगता येत नाही. अशाच एका अजब व्यक्तीचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्यक्तीनं पोटात दुखतंय म्हणून चक्क किडे मारण्याचं औषध खाल्लं. ही घटना अमेरिकेत घडली आहे. तर त्याचं झालं असं की एका व्यक्तीच्या पोटात खूप दुखत होतं, त्यामुळे त्यानं चक्क वर्मॉक्स नावाचं औषध खाल्लं. आश्चर्याची बाब म्हणजे हे औषध किडे मारण्यासाठी वापरलं जातं अन त्यानं ते औषध पोटात दुखत होतं म्हणून खाल्लं. पण हे औषध खाल्ल्यानंतर त्याच्या पोटात तीव्र वेदना जाणवू लागल्या व थोड्या वेळानं त्याला उलटी झाली. पण धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या उलटीमधून चक्क एक भलामोठा जिवंत किडा बाहेर पडला. हा व्हिडिओ काढून त्यानं डॉक्टरांना पाठवला, तर पाहून डॉक्टर देखील हैराण झाले. त्यानंतर त्यानं आणखीनच हैराण करणारं उत्तर दिलं. हे औषध त्यानं पहिल्यांदा खाल्लेलं नाही. वर्षभरापूर्वी त्यानं हे औषध एकदा खाल्लं होतं.